माझी आज इच्छा पूर्ण झाली, बाबापर्यंत पोहोचलं, दर्शन झालं माझं. आज एवढ्या सेवेचं माझा आज म्हणजे इतका आनंद झाला मला.
जनसेवा फाउंडेशन आयोजित देशातील सर्वात मोठी शिवमहापुराण कथा शिर्डीत संपन्न होत असून काल राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून कथेला प्रारंभ झाला. आज दुसऱ्या दिवशी एक अनोखं आणि अंगावर शहारे आणणारं दृश्य अनेकांनी डोळ्यांनी अनुभवलंय. कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांचे कथेच्या ठिकाणी आगमन होणार होते. त्याआधीच उन्हात एक कुटुंब डोळ्यात तेल घालून महाराजांच्या येण्याची वाट पाहत उभे होते आणि त्यांच्या हातात भली मोठी हाताने बनवलेली पंडित प्रदीप मिश्रांची पेंटिंग होती. वाहनांच्या ताफ्यात पंडित प्रदीप मिश्रा यांचं आगमन होताच कदाचित त्यांनी काचेतून मंडपाजवळ उभ्या त्या कुटुंबाला उभं पाहिलं आणि वाहनातून उतरताच त्यांना जवळ बोलावत त्यांच्या पेंटिंगचं कौतुक करत आभार मानले. मात्र त्यानंतर अनेक वर्षांपासून महाराजांच्या जवळून दर्शन घेण्याची इच्छा असलेले कुटुंब या स्वप्नवत घडलेल्या प्रसंगानंतर अक्षरशः ढसाढसा रडू लागले आणि थेट कथेचा आयोजक नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाया पडत त्यांचे कथा आयोजित केल्याबद्दल आभार मानले व इतक्या वर्षाची महाराजांच्या दर्शनाची इच्छा पूर्ण झाली, आमचे जीवन सार्थक झाल्याची भावना व्यक्त करत कथा आयोजित केल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानलेत.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी बाबाची खूप दिवसापासून सेवा करते. माझं नाव आशा सुरेश खैरनार. आम्ही ना अशोकनगर फाट्यावर राहतो, वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर. मला म्हणजे खूप आवडतं. आम्हाला माझी आज इच्छा पूर्ण झाली, माझ्या मुलांनी ड्रॉइंग केली म्हणून बाबापर्यंत पोहोचलं, दर्शन झालं माझं. आज एवढ्या सेवेचं माझा आज म्हणजे इतका आनंद झाला मला. मला भरपूर अनुभव आहे महाराजांचा. माझा मोठा मुलगा पण सेवा करतो माझ्या बरोबर, तो पण येतो मंदिरात. तर इथं शिर्डीला कथा झाली म्हणून आमचं स्वप्न होतं एक, तर त्यांनी बाबांची ड्रॉइंग केली, तर आमचा फोटो इथपर्यंत पोहोचला म्हणून खूप खूप आभारी आहे आम्ही तुमचे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. ही पेंटिंग मी जवळजवळ दहा ते बारा दिवसापूर्वी चालवायला म्हणजे काढण्यासाठी घेतली. तर त्या त्या पेंटिंग काढण्याच्या दरम्यान मला भरपूर अडथळे आले. मला वेळेचं पण थोडंसं ऍडजस्टमेंट करता आली नाही, पण मग तरी पण मी रात्री बेरात्री एक दोन वाजेपर्यंत त्या व्हिडिओ आपले पेंटिंग तयार केली, पेंटिंग पेंटिंग तयार केली आणि देवाच्या कृपेने आणि बाबाच्या कृपेने ती पेंटिंग पूर्ण झाली, त्याला सुपूर्द झाली. नामदार जी विखे साहेब यांचे खूप खूप आभार आणि डॉक्टर सुजय दादा विखे यांचे खूप खूप आभारी आहे आम्ही. आम्हाला त्यांनी इथपर्यंत पोहोचवलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही झालं, हे महत्वाचं आहे मला.